TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, TK9 news मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. TK9 news परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहरातील युवा नेतृत्व तसेच धारीवाल यांचे समर्थक शुभेच्छुक अमित संपतराव कर्डिले.
नमस्कार, मी अमित संपतराव कर्डिले. शिरूर शहरातील सर्व नागरिक बंधू भगिनींना माननीय प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच पाण्याच्या टाकीचा परिसर, प्रीतम प्रकाश नगर, गुरुकुल सोसायटी, मंगलमूर्ती नगर, पवारमाळा, पाषाणमाळा, ST colony, Shri height, Anand society, Kamathipura या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींना माझ्या वतीने व माझ्या कर्डिले परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी सतत आपल्या सेवेसाठी हजर असतो, तरी भविष्यात मला आपल्या सेवेची संधी व आपला आशीर्वाद मिळावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.